अरे वा बाई वा.
हो हा हा ला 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 हो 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 हा हा. क्या बात है. माशा उरल्या.
हा, कुठच्या गुड्यावर?
यालाच म्हणतात आपली तर मापली लोकांची दीड पाहिली.
हा.
तुम्ही माय बाप हो सगळे इथे साक्षी आहात तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे जज आहात, जज.
जज.
गाणं म्हटलं होतं मी, कलगीच्या शायरा करतो मी डाव आणि खोलून दाखव मारू नको ताव.
वा. बापरे.
आज दुय्यमीची जंग सामना आहे तुझ्या संग, चिरपाड होऊ दे रब्बा रब्बा.
वा वा
बरोबर आहे? दुसऱ्या कडव्यामध्ये म्हटलं, नाव काय तुमचं, वय किती तुमचं आणि कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं.
बाप्पा बाप्पा.
आल्यावर येते सांगणार काय आणि घरी गेल्यावर मागणार काय. दुय्यमीची जंग सामना आहे तुझ्या संग, चिरफाड होऊ दे रब्बा रब्बा.
वा वा, हाय रब्बा.
कुठे गेला रे तो? तो गेला कुठे? हा? हे शायरी होय का? म्हणजे तुम्ही विचारता कसून आणि आम्ही जेव्हा विचारलं तर जाते बसून.
अगे मा, अगे कुचकते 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 गे, नाही वाचली नाही ठेवे गे आज.
बसून. हा, दांद्रू दांद्रू कुचकते, थांब आता.
नाही, आम्ही म्हणजे काय लोहा लोखंड तीन टप्पर समजता का तुम्ही आम्हाला?
हो नाही.
हा का बुड्डी के बालवाले समजून राहिले?
अरे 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 अरे.
टिनिंग टिनिंग पोकी पोकी.
हा, पॉंग पॉंग.
नाव काय तुमचं, वय किती तुमचं आणि कुठून आल्या, गाव कोणतं तुमचं?
वा.
आल्यावर येते सांगणार काय आणि घरी गेल्यावर मागणार काय?
हम्म.
हा? दुसऱ्या कडव्यात म्हटलं, किती रुपयाची फाटली पावती आणि कोण कोण मंडळी संगतीला होती, नाही का? येतानी कोणता होता नाका कोण चपराशी होता काका? का सांगितलं येल्याला बिलान परसाले फुलं.
फुलं.
हे शायरी होय?
हम्म हम्म.
हा? वा रे वा, असं नाही होत. हा, त्याच्यासाठी आपली स्वतःची ॲबिलिटी निर्माण करा तुम्ही. सांगितलं का भाऊ काही? आणि तरी तरी दणका कसा ठेवला?
कसा?
हा, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है,
हाय हाय.
हद से गुजर जाना है. तरी शाहीर साहेब म्हणतात, असीन त्या घरचा तुले वाकवतो,
व्हेरी रोमॅन्टिक.
मी काय मी काय आहे तुला दाखवतो, गावात भेटला बोऱ्या वाजवतो, चार चौघात डंका गाजवतो.
अगे मा. हो हा.
हं?
बापा बापा
तुमच्या म्हणल्यानं होईल नाही, तुमच्या म्हणल्यानं का?
हा ना. हम्म.
हा? समजू नये स्वतःशी हुशार, जगामध्ये असती एकाहून एक चाहतुर, आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते कुणास ठाव आहे.
वा
वा वा वा
नवघरे साहेब, आम्ही शायरी करते वेळेस भान ठेवायला पाहिजे. एक बोट जर आम्ही दुसऱ्याकडे ठेवत आहोत तर चार बोट आमच्याकडे असतात. पहिला आम्ही आपलं आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे हो, त्यानंतर दुसऱ्यावर प्रहार. समजलं की नाही? ऐशी शायरी ऐशी शायरी नाही होती. हा, आणि म्हणून काय म्हणतो, चोला बदलने से कभी नियत नहीं बदलती,
वा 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 वा.
और सपने देखने से यारो कभी हकीकत नहीं बदलती, अकेले के तरक्की से कभी सियासत नहीं बदलती, और मालदारों के बस्ती में झोपड़ी लगाने से कभी हैसियत नहीं बदलती.
हा, हा, हा.
हैं? हैं? वाघ मारायला लाजन उंदीर मारा गाजे.
गाजे.
वाह रे वाह शाहिर साहब, जब तक बेवकूफ जिंदा है अकलमंद शान से जीते हैं, और हमारे ही खून के रंगे हुए कपड़े हमारे ही पीठ पे धोते हैं.
हम्म. वा
इनकी मानो तो गधे के भी सींग होते हैं, और करके तो हिंदुस्तान में यारो आसाराम बापू जैसे पैदा होते हैं. हैं? क्या लगता है, क्या लगता है तुम्हें? ये हकीकत है, कोई ख्वाब नहीं.
हो,
और रुतबा दिखाते हो शायर मगर वो रुबाब नहीं.
क्या बात है.
आज आपली मी तुमची परीक्षा, तुम्ही काय आहेत बा म्हणून तुम्ही प्रॅक्टिकल मध्ये झिरो
हो,
अगे मान तावात आहे गे, तावात आहे.
कुठे धरून
लहानसा आहे पण घेतेच.
थेरीमध्ये तुम्ही पास आहात शंभर टक्के सांगतो, मग प्रॅक्टिकल काय आहे?
हा
कोणतं नाव आहे? सूरज नवघरे.
हा.
हा
वा रे वा. आणि म्हणून <laughs> नाव कोणत्याही देवाचं घेतले आणि मी बाटत नाही, आणि सत्य सांगायला माय बाप हो मला कसलीही लाज वाटत नाही.
नाही, क्या बात है.
<laughs> हे संकाळी सारखं सुकून गेलो, तो त्याग आहे माझ्या शायरीचा, समजलं की नाही?
हम्म, हो हो, क्या
मेरे गुरु क्या लिखते हैं और मैं क्या लोगों के सामने प्रस्तुत करता हूँ, ये मेरा एम अलग है, समझे की नाही? आणि म्हणून नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने मी बाटत नाही, सत्य सांगायला कसली लाज वाटत नाही. इतिहासाची पोल खोलतो तर काही लोकांना राग येते, आणि सत्य सांगायला गेलो तर या सूरज शायराची आग होते.
अगे माय झाली झाली झाली.
पाचशेच्या नोटामध्ये चिलम फुकणारा व्यक्ती कोण म्हटलं, साव सांगितलं तो व्यक्ती साक्ष.
हम्म.
इकडे का तू प्रभाकर भाऊ ये बरं. या पहिले बोलताना म्हटलं का पट्ट उत्तर जर खरं असं नसेल तू त्यांच्या गावामध्ये जाऊन चौकशी कर. आहे ना घराजवळ? हा, वावर लागून आहे. एक व्यक्ती नाही तर मनशाचे चार पाच व्यक्ती आले आहेत तिथे, समजलं की नाही?
हम्म.
मग काऊन नाही सांगितलं? मी म्हणते शेवट झालं किंवा मी मेल्यावर सांगशील नाही?
हो ना.
मी मी मेल्यावर सांगशील का तू?
मा मरणार आहे काजी?
एवढं माझ्या तेरवीच्या जेवणाची खुशी आहे, येतो पत्र डोणे खाले.
डोने डोने भात कोण खाईल?
गाणं सादर केलं मी, आध्यात्मिक गाणं. काय मरतं उरतं तर म्हणते नाळ. होजी नाळ किती दिवस राहील? हे नाळ प्लॅसेंटा ज्याला म्हणतात, किती दिवस राहील? हा, एक महिना मातीमध्ये टाकतो आपण ते नाळ, बरोबर आहे? हा, खूपच खूप चार दिवसामध्ये मासाले सडवा लागते, बरोबर आहे? एक महिना पकडलो मग ते अजरामर राहते का नाळ?
नाही नाही नाही.
हा? शाहीर साहेब नाही जी नाही जमलं, माफी मागतो, चला काही हरकत नाही. हो, आज ना उद्या होईल प्रगती. हा, पण तुमच्याकडून ती अपेक्षा नव्हती मला, कारण तुमचं जे रक्त आहे खानदानी रक्त आहे, खानदानी शायरीचा पेशा आहे, समजलं की नाही? आणि म्हणून नाव कोणत्याही देवाचं घेतलं मी वाटत नाही, सत्य सांगायला मला कसली लाज वाटत नाही. इतिहासाची पोल खोलतो, काय लोकांना राग येते, सत्य सांगायला गेलो तर या सुरत शहराची आग होते पायजापूरच्या फेरामध्ये.
हा.
हा, आणि म्हणून शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, गद्याला सांगा किती ज्ञान, गद्याला ते रुचत नाही. आणि तशीच गोष्ट आहे भाऊ, कुत्र्याला खीर कधी.
पचत नाही.
नाही
आता यांना गद म्हणीन का मी?
नाही.
नाही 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 बाप्पा.
यांना कुत्र म्हणीन का? माझं शेराचा अल्फा भावार्थ काय? हमने भी मर्दों को आहा आहा आहा
क्या बात.
हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है. अरे ऐसा भी नहीं कि हमने उन्हें पहली बार देखा है. अरे पलट देंगे तुम्हारी हर बाजू को, इरादा भी पक्का है, और आने दे हर मुश्किल को हद से पार कर देंगे. ये हुनर मैंने गुरु पुरुषोत्तम से सीखा है.
क्या बात है.
वा वा.
घ्या खमसम घ्या.
काय वाटतं तुम्हाला? परत म्हणते हा शाहीर साहेबाचा शेर आहे. हो, आता झाले दोन दोन राऊंड. हा, निशान शाहीरले चल्ला ताव, आणि मी याच्या तावाले नावाले काय भेट नाही. हा, मी मारीन म्हणते, हा तो मारन चौका तर मी मारीन म्हणते छक्का, आणि मी असाच राहीन.
हा, बंगल्यासारखं.
बंगल्यासारखा.
अरे मी बी मारीन मागून.
हा, मागवून.
अगे मा मागून धक्का मागून करता काजी?
ऐसा नहीं होता सूरजी, घाबरायचं नाही बिलकुल. होऊ द्या, पाहिला जाईन. हा, आज तर पण मला पुरी तपासणी करायची आहे तुमची, आणि तुम्ही माझी तपासणी घ्या, समजलं की नाही? हा, पण असं घ्या हा, का बिलकुल ते चेंगडबाजी केल्यासारखं नाही वाटून राहिलं का तुम्हाला?
हो.
इतना बडा शाहीर और चेंगडबाजी कर रहा तू.
अगे मा
मग हा प्रश्नाचं उत्तर कुठं आहे तुमचं भान? एखाद्या पोरीच्या प्रेमात आहे? पोरगी नाही भेटत, काव नाही भेटत, काव नाही भेटत. साला आमचं लग्न झालं तरी त्या बहीण आमच्या मागं धावायला पाहिजे. तिने सा- बापा काय गोष्टी झाल्या हो, मा घरचं राजकारण बिघडलं होतं या गोष्टी पाहिजे.
मा हो.
पण आपलं वांग ठस होतं ना जी, वांग ठस होतं. ऐक म्हणलं स्पीकरवर, समजलं की नाही? त्याच्यात माझा दोष नाही. आणि अंगावर तर घेतली शिंगावर, समजलं की नाही? तू बोट देशील तर आम्ही हात पकडणार आहोत. ही जात आमची आहे. जिद्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. आणि ज्या बाईचे चारित्र्य चांगले तर तिच्या सौंदर्याकडे कुणी पाहत नाही.
क्या बात है.
हं, घातल्या पाण्याची गंगा कधी वाहत नाही. पण एखादी डुकरापुढे किती मिष्टान्न मांडा, पण त्याचं नरक खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, पोट भरत नाही.
शी
हं, काय वाटते शाहिरी? अरे सोळाजी. आणि म्हणून काय म्हणतो, एक भीमगीताची चाल घेतलेली आहे. विषय सोडणार नाही सुरत दादा, विषय सोडणार नाही. तुम्ही कोणीकडे न्या गाणं, जर तुमच्या गाण्याला गाणं जर नाही दिलं तर आजपासून शायरी बंद. हे पुरं ढोलक सोडतो तुम्हाला.
घ्या.
क्या बात है. हा जमल्या या लेकी बाडी, चुकली नको गचाडी. चाल निवडणे जमलं पाहिजे. गाणं कोणतंही म्हणते, पण आमच्या गाण्याला कोणती चाल सूट होईल हे मात्र महत्वाचं आहे. जमल्या या लेकी बाडी, चुकली नको गचहाडी. जमल्या या लेकी बाडी, चुकली नको गचहाडी. मारू नको फुकाची बडाई, मारू नको फुकाची बडाई. अग बाई, ऐ भुरे, आणि वागण्यात दिसू दे रमाई.
का?
अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई.
जमल्या लेकी बाई, नको.